नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे ठाणे जिल्ह्यावरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, ठाणे जिल्ह्याचे जुने नाव काय आहे? ठाणे जिल्ह्याचे जुने नाव काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे स्त्रीस्थानक. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्राचा गवताळ जिल्हा कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? महाराष्ट्राचा गवताळ जिल्हा कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर आपल्या ठाणे जिल्ह्याला महाराष्ट्राचा गवताळ जिल्हा असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्यात कोणते विद्यापीठ आहे? ठाणे जिल्ह्यात कोणते विद्यापीठ आहे? तर तत्वज्ञान विद्यापीठ हे ठाणे जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चार बघूया. प्रश्न क्रमांक चार बघूया. वैतरणा धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? वैतरणा धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर मोडक सागर हे वैतरणा धरणाच्या जलाशयाचे नाव आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोणत्या ठिकाणी आहेत? ठाणे जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोणत्या ठिकाणी आहेत? तर ते वज्रेश्वरी या ठिकाणी आहेत. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे? ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे? तर ती पालघर या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? ठाणे जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? तर ते आहे तांदूळ. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. एक ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. ठाणे जिल्ह्यामध्ये परशुरामाची भूमी कशास म्हणतात? ठाणे जिल्ह्यामध्ये परशुरामाची भूमी कशास म्हणतात? तर निर्मळ या ठिकाणाला ठाणे जिल्ह्यामध्ये परशुरामाची भूमी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा येथे कोणत्या नद्यांचा संगम होतो? ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा येथे कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर तो उल्हास आणि काळू या दोन नद्यांचा संगम होतो. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आणि तानसा आणि वैतरणा या नद्यांचा संगम चिमणमध्ये होतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे.
चला तर मग पुढचा प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्यात कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प आहे? ठाणे जिल्ह्यात कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प आहे? तर तो चोला औष्णिक विद्युत प्रकल्प ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघूया. ठाणे जिल्हा कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? ठाणे जिल्हा कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर ठाणे जिल्हा पाणी पिकवणारा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. महाराष्ट्रातील सर्वात कमी समुद्र कन किनारा लाभलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला जिल्हा कोणता? तर तो आहे आपला ठाणे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्यात किती तालुके आहेत? ठाणे जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर ठाणे जिल्ह्यात सात तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न चौदावा बघूया. ठाणे जिल्ह्यात प्रमुख आदिवासी जमात कोणती? ठाणे जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती? तर ती आहे वारली. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. ठाणे जिल्ह्यातील मंगलगड येथे कोणाची समाधी आहे? ठाणे जिल्ह्यातील मंगलगड येथे कोणाची समाधी आहे? तर ती मच्छिंद्रनाथ यांची समाधी आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. ठाणे जिल्ह्यातील माळशेज घाटाद्वारे कोणत्या जिल्ह्यात प्रवेश करता येतो? ठाणे जिल्ह्यातील माळशेज घाटाद्वारे कोणत्या जिल्ह्यात प्रवेश करता येतो? तर तो पुणे जिल्ह्यात प्रवेश करता येतो. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येमध्ये ठाणे जिल्हा किती नंबरचा जिल्हा आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येमध्ये ठाणे जिल्हा किती नंबरचा जिल्हा आहे? तर तो प्रथम क्रमांकाचा जिल्हा आहे, एक नंबर. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्हा लोकसंख्येमध्ये सर्वात जास्त लोकसंख्या ही ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघूयात. वैतरणा नदीवर कोणते धरण आहे? वैतरणा नदीवर मोडक सागर हे धरण आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघूया. ठाणे जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? ठाणे जिल्हा कोणत्या प्र प्रशासकीय विभागात येतो? तर ठाणे जिल्हा हा कोकण प्रशासकीय विभागात येतो. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? ठाणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर ते एकशे सत्तेचाळीस किमी वर्ग एवढे आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे.